बिहारमध्ये पुन्हा महाराष्ट्र पॅटर्न, नितीश कुमारांनी घेतला मोठा निर्णय. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये राजकीय भूकंप होत आहेत. मंत्रिमंडळ विस्तारापूर्वी अजित पवार भाजपसोबत गेले आणि हा भूकंपामुळे सगळी गणितच बदलली. पुन्हा सेम पॅटर्न बिहारमध्ये होण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बिहारमध्ये महाराष्ट्र पॅटर्न वापरला जाण्याची शक्यता आहे. बिहारमध्ये सध्या मोठी राजकीय हालचाल सुरू आहे. नितीश कुमार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. अठ्ठावीस जानेवारी रोजी नितीश कुमार भाजपसोबत सरकार स्थापन करण्याची शक्यता असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. बिहारच्या राजकारणात पुढील चोवीस तास महत्त्वाचे आहेत. नितीश कुमार राजीनामा देण्याची शक्यता आहे. ते भाजपसोबत सरकार स्थापन करू शकण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस जानेवारीला नितीश यांचा शपथविधी होऊ शकतो. उपमुख्यमंत्री भाजपचे सुशील मोदी होऊ शकतात अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. जेडीयू बीजेपी एकत्र आल्यास मुख्यमंत्रीपदाची माळ नितीश कुमार यांच्या गळ्यात जाईल असा कयास आहे. तर भाजपचे सुशील मोदी उपमुख्यमंत्री होऊ शकतात. भाजपकडून दोन उपमुख्यमंत्री होऊ शकतात असेही बोलले जात आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुका एकाच वेळी घेण्याच्या शक्यतेच्या समर्थनार्थ बिहार भाजप नेत्यांनी आपले मत दिलेले नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बिहारमध्ये लोकसभेसोबत विधानसभा निवडणुका होणार नाहीत अशी चर्चा सुरू झाली आहे. भाजपने जेडीयूच्या नेत्यांना बैठकीसाठी दिल्लीमध्ये बोलवलं होतं. तेथे उच्चस्तरीय बैठक झाली. पावणे दोन तास बैठकीत चर्चा झाली. या बैठकीत अमित शहा आणि जे पी नड्डा उपस्थित होते. मात्र या बैठकीत जे ठरलं त्याबाबत सविस्तर गोष्टी अजून तरी समोर आल्या नाहीत. त्यानंतरच महाराष्ट्र पॅटर्न आजमावण्यासाठीची हालचाली सुरू झाल्या आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.